आपण या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहू शकता, मनोजदादांच्या नेतृत्वाखाली जो आरक्षणाचा लढा Mumbai या ठिकाणी आज चालू आहे, हे सर्व मराठा बांधव रस्त्यावरती खिचडी बनवून, स्वतःच्या हाताने खिचडी बनवून, कारण की आज मुख्यमंत्री महोदयांनी सर्व Mumbai मधील हॉटेल, पाणी, सर्व बाथरूमला लॉक लावण्याचं काम या ठिकाणी फडणवीस साहेबांनी केलं. फडणवीस साहेब, तुम्हाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुम्ही कसल्याही प्रकारचा दबाव आणला आणि काही जरी केलं तरी हे मराठे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आजपर्यंत लढतायत आणि इथून पुढेही असंच लढू, पण आम्ही आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागं हटणार नाही. या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहू शकताय, रस्त्यावरती खिचडी बनवून खाण्याचं काम या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी करतायत.
तांदळाचा फोटो दाखवा. तांदळाचा फोटो घ्या.